शरदचंद्र पवार गट, अजितदादा गट आणि सुप्रियाताई हे एकत्र येणार आणि अजितदादा मुख्यमंत्री होणार यात तीळ मात्र शंका नाही. आज झालेल्या शरद पवार साहेबांच्या विधानावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मात्र माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि सुप्रियाताई आणि शरद पवार साहेब आणि ठाकरे गटानं जर ठरवलं तर राज्यात पुन्हा अजितदादांचं सरकार येऊ शकतं. अजितदादा एकूण 6 वेळा उपमुख्यमंत्री त्यांनी शपथपदाची घेतलेली आहे आणि त्यामुळं अजितदादांना मंत्रालयातला मोठा अनुभव आहे. ते मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि ठाकरे गटांना अतिशय चांगले दिवस येतील अशी राजकारणामध्ये सध्या चर्चा आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी जर ठरवलं तर काहीही होऊ शकतं, कारण की 1967 पासून 2024 पर्यंत बारामती मतदारसंघामध्ये पवार घराण्याची सत्ता आहे. महाराष्ट्रामध्येही 1985, 90 आणि 99 आणि इतर 2004 असेल या विविध निवडणुकांमध्ये शरद पवार साहेबांनी काँग्रेसला हाताशी घेऊन विविध निवडणुका या यशस्वीरित्या लढलेल्या आहेत. त्यामुळे अजितदादांना पाठबळ देण्यासाठी सुप्रियाताईंना पुढाकार घेऊन एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या भेटी घेऊन पवार साहेब हे अजितदादांना मुख्यमंत्री करतील, मतदारांची अपेक्षा आहे, यात कुठलीही शंका नाही. राजकारणात अनेक बदल होतात, ग्रह आणि या विविध गोष्टी येतात, मात्र अजितदादा मुख्यमंत्री होणार अशी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमधल्या अंतर्गत अजितदादा मित्र परिवारांची चर्चा आहे. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर काँग्रेस एकत्र होईल, इतर मित्र पक्ष जे आहेत ते एकत्र होतील आणि अजितदादांना पाठिंबा देतील. तसेच अजितदादांचे जे भाजप पक्षामधील इतर जे मित्र आहेत ते सुद्धा मंत्रिमंडळाच्या अपेक्षेसाठी प्रतीक्षेत आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळाची अपेक्षा आहे. त्यामुळे अजितदादांचा जो मित्र परिवार आहे तो त्यांना नक्की मदत करेल अशी आजच्या झालेल्या इतर राजकीय वार्ता किंवा राजकीय चर्चेच्या माध्यमातून समाज माध्यमातून चर्चा दिसत आहे. आजपर्यंत पवार घराण्याचा इतिहास जर पाहिला 1995 पासून 2004 पर्यंत अजितदादा बारामती विधानसभेचे आमदार आहेत. 1991 साली बारामतीची जी लोकसभा निवडणूक झाली होती त्यामध्ये अजितदादांनी अतिशय चांगलं यश मिळवलेलं होतं आणि त्यानंतर अजितदादांनी लोकसभेचा राजीनामा दिल्यानंतर काही वर्षानंतर सुप्रियाताई सुद्धा त्या मतदारसंघाच्या खासदार आहेत. त्यामुळं या मतदारसंघ आणि या गोष्टीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पवार घराणं एकत्र झालं तर राज्याला नक्कीच फायदा होईल आणि राष्ट्रवादी बळकट होईल, राष्ट्रवादीला दिवस चांगले होतील अशीच राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांची चर्चा आहे.